सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आयाजी ही मयुरीला सांगते की तू काहीतरी भान तरी ठेव आणि विचार कर थोडा, कारण तू काय बोलती हे समजतंय का तुला? तर इकडे मयुरी सांगते की मला हेच पटत नाही तुमचं, कारण तुम्ही ना कायम मला हेच बोलून आलेत आणि मागच्या वेळेस पण जेव्हा मी पप्पूसोबत लग्न केलं होतं त्या टायमिंगला पण मला ताराला घेऊन तुम्ही टोमणे मारत होते की ती देखील त्या झोपडपट्टीतील माणसांसारखी तिला सवय लागेल म्हणून. पण आपल्या घरात काही दुसरं काही चाललंय का? जर आता आपल्याच घरातलं बाळ त्या रमाच्या सगळे संस्कार घेणार तर मग राहणार तरी काय? तर इकडे मयुरी सांगते की ती एवढूशा छोट्या बाळाला ती काजळ लावते आणि तुला माहिती नाही ते काजळ आता कोणत्या कंपनीचं असेल, कोणत्या क्वालिटीचं असेल. आता जर पुढे जाऊन तिच्या डोळ्यांना काही साईड इफेक्ट झाले तर मग करायचं तरी काय? तर ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो आणि त्या बोलतात की ही रमा काय थोडी डोक्यावर पडली का? आता बाळाला कोण काजळ लावतं? तर लगेच आयाजी ही रमाकडे येते आणि बोलते की तुझं डोकं फिरलंय का रमा, काय चाललंय तुझं हे? रमा विचारते की पण काय झालंय? तर इकडे आयाजी सांगतात की तुला काही समजतं का गं, केवढंसं ते बाळ आहे आणि तू त्याला काजळ घालतीये का? रमा सांगते की तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, बघा मी काजळ लावलेलं नाहीये ना मग. तर लगेच मयुरी सांगते की पण तू पायाला तरी लावलंय ना, तुला माहिती आहे का बाळाची स्किन ही किती डेलिकेट असते, ते जर पुढे जाऊन काही इन्फेक्शन झालं तर मग काय करायचं? तर इकडे लगेच रमा सांगते की नाही, मी असं काही करतच नाही आहे, कारण हे काजळ मी माझ्या हाताने स्वतः बनवले अर्थासाठी आणि तुपातलं हे. तर लगेच ते ऐकून इकडे आयाजी सांगतात की अगं पण ते सायंटिफिक सगळं यूज करावं लागतं बाळांना. तर आयाजी सांगतात की माझं चुकलं कारण मी तुझ्यावर विश्वास ठेवला, पण आपलं ठरलं होतं ना की आपण एक प्रोफेशनल हेल्प मागवणार आहोत म्हणून, आता मी तेच करणार आहे, कोणाचंच ऐकणार नाही आणि लगेचच्या लगेच प्रोफेशनल हेल्प मागून घेणार आहे. तर लगेच ते ऐकून इकडे रमाला धक्का बसतो आणि ती विचार करत बसते. तर तेवढ्या तिकडे ते निघून जातात. तर इकडे लगेच रमा ही अक्षयकडे पळत जाते आणि बोलते की तुम्ही काहीतरी आयाजीला सांगा ना, ते परका मुलीकडे त्या बेबीसिटरकडे आपलं अर्थ्याला देते ती. तर तेवढ्यात तिथनं मागून जान्हवी तिथे येते आणि बोलते की काय झालं? तर रमा सांगते की तुम्ही आयाजीला सांगा ना, कारण ते बेबीसिटरला बोलवते आपल्या अर्थाला सांभाळण्यासाठी. तर लगेच जान्हवी सांगते की हो मग काय प्रॉब्लेम आहे, येऊ देत ना गं, ते प्रोफेशनल असतात खूप, त्यांना आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असतो, त्यांना सगळे बाळ सांभाळ आणि त्यांना सांभाळता पण येतात. तर लगेच रमा सांगते की मला मान्य आहे की अर्था माझ्या पोटची मुलगी नाही आहे, पण मी जे आरतीताईला वचन दिलं आहे त्याच्यासाठी तरी तुम्ही प्लीज बोला ना आयाजीसोबत. तर लगेच अक्षय सांगतो की हो आता पण मग आपण अर्थाचं नुकसान करणार आहोत का? तूच सांग, तुला आता एक्सपिरियन्स आहे का कोणचा? तुला याच्या आधी झालेत का 4 मुलं? नाहीत ना, मग होऊ देत ना गं, येऊ देत त्या प्रोफेशनल सीटला. तर लगेच जान्हवी देखील बोलते की हो अगं, आणि तसं पण ना हे तुझ्यासाठीच चांगलं आहे, तू पण त्यांच्याकडून काहीतरी शिकून घे. तर इकडे रमा त्यांना सांगते की मी सगळ्यांना मान्य करते की आपण तिच्यावर जसं प्रेम करतो तसंच ती बेबीसिटर पण त्या बाळावर आपल्या अर्थासोबत प्रेम करेन का? तर इकडे तेवढ्यातच एक बेबीसिटर येते. तर तिला बघून इकडे रमाला खूप मोठा धक्का बसतो. तर ती येण्याची परमिशन घेते. तर अक्षय तिला येण्यासाठी परवानगी देतो. तर तिला बघून इकडे रमाचा जळफळाट होत असतो. तर इकडे ती बोलते की माझं नाव समीरा आहे आणि मी कंपनीकडनं मला तुमच्या बाळाची अपॉइंटमेंट आली होती तुमच्या बाळाला सांभाळायला, म्हणून मी आली. तर इकडे लगेच रमा सांगते की आमच्याकडनं चुकून कॉल झाला असेल, तुम्ही जा आता, मी माझ्या बाळाला सांभाळू शकते. तर तेवढ्यात तिथे आई आजी येतात आणि ते बोलतात की राहू देत रमा, जे मी बघितलंय ना ते आता कधीच बदलणार नाहीये. तर इकडे आई आजी ही रमाला समजावते आणि तिला बोलते की आपलं ठरलं पण होतं की आपण एक प्रोफेशनल हेल्प मागवणार म्हणून, मग तेच केलंय आपण आणि तसं पण जाऊ दे आता, त्याच्यात टाईम वेस्ट नको घालायला. आणि आयाजी ही समीराला बोलते की चला मी तुम्हाला बेबी दाखवते. तर इकडे लगेच समीरा ही आयाजीच्या मागे जाते. तर इकडे रमा ही अक्षयला समजावते आणि त्याला बोलते की तुम्ही प्लीज आयाजीला सांगा ना आणि काहीतरी त्यांना बोला तुम्ही. तर इकडे अक्षय सांगतो की एक मिनटं तू तर श्वास घे आणि माझं ऐक आता. पहिली गोष्ट तर मला खूप उशीर झालाय म्हणून मला निघावं लागेल आता. इकडे लगेच ते ऐकून रमा तिथून पळून जाते. तर इकडे लगेच मनातल्या मनात अक्षय बोलतो की झालं, विसरली परत डबा. तर तेवढ्यातच मागून सीमा ही त्याला डबा आणून देते आणि बोलते की कोणी काही विसरत नसतं डबा, हे घे आणि जा आता लवकर. तर इकडे अक्षय सांगतो की तुझ्या का लक्षात राहील आणि तसं पण ना अथर्व होता तेव्हा तुला खूप त्रास दिला होता ना, पण I am so sorry. तर लगेच इकडे सीमा सांगते की असं काही नाही आहे, पण आता बाळानेच आपल्या रमाला चूज केलं आहे तर मग त्याच्यामध्ये तरी आपल्याला काय प्रॉब्लेम आहे. तर इकडे ते बोलून अक्षय निघून जातो. तर इकडे आयाजी ही समीराला बेबीचं रूम दाखवायला येते. तर इकडे अर्थाची रूम बघून ती समीरा बोलते की फक्त इथे एकटीच बेबी राहते का? तर आयाजी बोलते की नाही, इथे तिच्यासोबत पण राहतं कोणी पण, तुम्ही का विचारलं? तर समीरा सांगते की असं काही नाही आहे, पण जर एकटीचा स्पेस असला ना तर तिला कशाचीच त्रास नाही होणार. तर लगेच आयाजी सांगते की हो, आम्ही ती व्यवस्था करणार आहोत. तर इकडे आयाजी ही समीराला सांगते की पण तुम्हाला बाळाचं बॅकग्राऊंड तर सगळं माहिती आहे ना? तर लगेच इकडे समीरा सांगते की हो, अनफॉर्च्युनेट गोष्ट झाली आहे आता ती. तर इकडे समीरा ही आईजीला सांगते की तुम्हाला एक विचारू का, पण don't mind, पण फक्त अशा लोकल आणि ट्रेनिंग नसलेल्या बाई तुम्ही असे घरात ठेवू नका, असं दुसरी कोणची तरी चांगली बाई तुम्ही घरात ठेवा. तर ते ऐकून इकडे लगेच रमाला धक्का बसतो आणि ती बोलते की काय बोललात तुम्ही, लोकल म्हणजे नक्की काय असतं ते? तर लगेच आयाजी बोलतात की आम्हाला माहिती आहे म्हणूनच तर आम्ही तुम्हाला बोलवलं ह्या बेबीसाठी ना. तर लगेच समीरा ही विषय बदलते आणि बोलते की चला मी आता बाळाला घेते. तर ती बाळाला घेते. तर लगेच इकडे अर्था ही रडायला लागते. तर इकडे अर्थाला रडत बघत इकडे रमा सांगते की द्या इकडे, ती माझ्याकडे असली की शांत राहते. तर इकडे समीरा बोलते की काही गरज नाही आहे, ती माझ्याकडे पण शांत राहू शकते. तर ते बघून इकडे रमाला धक्का बसतो. तर समीरा सांगते की नवीन स्पर्श आहे ना, पण काही नाही, थोड्या वेळात ती होईल शांत. तर इकडे लगेच अर्थाला ती झोळीत टाकणार, तर तिच्या झोळीत ते डुबटं बघून ती बोलते की ओ नो, हे दुपटं कोणी ठेवलं आहे आणि असे दुपटं आता तरी कोण वापरतं? आणि ती ते दुपटं फेकून देते. तर इकडे लगेच सगळ्यांना धक्का बसतो. तर इकडे समीरा सगळ्यांना सांगते की तुमच्या अशा हाय लेवलच्या माणसांनी असं लिटरली लहान लेवलच्या माणसांसारखं तुम्ही हे साडीचं दुपटं वापरू नाही शकणार. तर लगेच रमा सांगते की मला मान्य आहे की मी शिकलेली नाही आहे, पण मी एवढं नक्कीच सांगेल की जी दुपटी तुम्ही फेकून दिली ना ती दुपटी तिच्या आईची होती. तर लगेच रमाला राग येऊन ती दुपटं ती बाळाच्या अंगावर टाकते आणि बोलते की काही नाही अर्थ, तुला काहीच नाही होणार मी असल्यानंतर. तर इकडे समीरा ही सगळ्यांना बोलते की जर तुम्हाला एवढं सगळं येत असेल तर तुम्ही मला कॉल तरी का केला आणि का बोलून घेतलं मला? तर लगेच आयाजी बोलतात की असं काही नाही आहे, तुम्हाला जे रूल्स आहेत तुमचे तेच तुम्ही फॉलो करा. तर इकडे ते बोलतात की रमा जे जसं हे सांगताय ना तसं करा आणि काढ हे दुपटं. तर ते ऐकून इकडे रमाला धक्का बसतो. तर लगेच आयाजी बोलतात की हे सगळे तुझे मनाचे खेळ आहे आणि काढ हे दुपटं. तर आयाजी ते दुपटं घेऊन फेकून देते. तर लगेच इकडे अर्था ही रडायला लागते. तर इकडे रमा ही आयाजीला सांगते की जेव्हापासून अर्था आरती वहिनीच्या पोटात होती ना त्या वेळेपासून तिला आरती वहिनीचा वास आणि त्यांचा तिला स्पर्श माहिती आहे, त्याच्यामुळे सुद्धा तिला आधार मिळू शकतो ना. तर लगेच इकडे आयाजी बोलतात की रमा आम्ही सुद्धा मुळं सांभाळली आहेत. इकडे अर्थाला रडत बघत इकडे जान्हवी सांगते की अरे उचल ना आता तुम्ही त्यांना. तर इकडे लगेच रमा जोरात बोलते की उचल ना, तुमच्या ट्रेनिंगमध्ये असं शिकवलेलं आहे का, सांगितले नाही का जर बाळ रडत असेल तर तिला उचलून जवळ घ्यावं लागतं का, ते पण नाही शिकवलं. तर लगेच रमा ही तिला घेणार तर तेवढ्यात मध्ये समीरा आणि सीमा ही हात घालते. तर इकडे लगेच समीरा सांगते की ती रडून रडून आणि थकेन तेव्हा आणि त्याच्यानंतर मग ती झोपून जाईल आपोआप. तर लगेच ती ऐकून इकडे रमा ही बोलते की असं कसं झोपेल, तुला नाही माहिती का बाकीच्या सारख्या बाळांना ना तिच्या आईचं दूध भेटत नाही म्हणून तिला प्रेमाची गरज आहे. तर इकडे समीरा सांगते की हे खूप जुन्या गोष्टी आहेत आणि तुमचे विचारसुद्धा, कारण परदेशात ना असे बाळांना झाल्या झाल्याच दूर ठेवतात आईपासनं. तर ते ऐकून इकडे रमा ही सीमाला सांगते की काय चाललंय आई हे. तर लगेच आईआजी बोलतात की रमा तू इथनं निघून जा. तर रमा ही आईआजीला सांगतात की खूप चुकीचं करताय आईआजी तुम्ही. तर लगेच इकडे सीमा ही रमाला घेऊन जाते. तर इकडे कंपनीमध्ये अक्षय हा रूममध्ये असतो त्याच्या. तर तेवढ्यात तिथे अभि येतो, दारू पिऊन आलेला असतो. तर इकडे त्याला बघून अक्षय हा विचारतो की अरे काय झालंय तुला? तर अभि सांगतो की तुमचं सगळं चांगलं असतं आणि माझीच वाट लागते, माझी जशी वाट लागली ना तशीच सगळ्यांची लागलेली हवी आहे. तर इकडे अभिला त्याचा तोल सांभाळत नसतो, तर अक्षय त्याला खुर्चीवर बसवतो. तर इकडे अक्षय त्याला समजावतो की अरे आमच्या आयुष्यात सुद्धा पोळकी निर्माण झाली आहे रे. तर इकडे रडतच अभि हा बोलतो की खोटं बोलतोय तू. तर इकडे अभि सांगतो की आनंद आणि जान्हवी वहिनी आणि तुझा आणि रमाचा सगळ्यांचा संसार हा चांगलाच चालू आहे, पण माझीच वाट लागते. तर इकडे अक्षय त्याला समजावतो की अरे तू ऑफिसमध्ये आहे. तर इकडे अभि हा समजायला तयार नसतो आणि तो बोलतो की मला काहीच घेणं देणं नाही आहे त्याचं. तर इकडे उठतच त्याचा तोल सांभाळत जोरात अभि ओरडत बोलतो की पण मी सांगतो आता सगळ्यांना की मुकादम घरात कधीच कोणी आनंदी राहू नाही शकणार आणि आनंदसुद्धा येणार नाही. तर इकडे अक्षय त्याला समजावतो की अरे तू स्वतःला सावर आणि तुझ्या आयुष्यात आत्ता जस्ट आनंद आलाय, तुझ्या आयुष्यामध्ये अर्था ही आता एक आनंद बनून आलाय, म्हणून आता तू तिच्याकडे लक्ष द्यायला हवं. तर इकडे अभि सांगतो की मला काही गरज नाही आहे तिचीसुद्धा, कोणीतरी तिला फेकून द्या, नाहीतर तिला देऊन टाका कोणाकडे तरी, नाहीतर तिला डिलिव्हरीमध्ये देऊन टाका, मला काहीच गरज नाही आहे आता. तर इकडे ते ऐकून इकडे अक्षयला धक्का बसतो. तर इकडे अक्षय त्याला सांगतो की अरे तुला जेवढा मोठा धक्का बसताय तेवढाच तिलासुद्धा बसलाय ना, तिने तर तिच्या स्वतःची आई गमावली आहे, तू आता फक्त तिच्याकडे लक्ष दे यार. तर लगेच ते ऐकून इकडे अभि सांगतो की मी आता सगळ्यांकडेच लक्ष देऊ का, माझं काय होईल आता. आता अभि सांगतो की मला नाही जगायचं आता, आता जे मला वाटेल ना तेच मी करणार आहे. तर इकडे अभि हा सगळं पाडून तिथून निघून जातो. तर इकडे अक्षय हा डोक्याला हात लावतो. तर इकडे अक्षयला सगळ्या गोष्टी आठवत असतात की कसं अभि बोलला की कोणाला तरी डिलेवरी म्हणून तिला फेकून द्या नाहीतर देऊन द्या. तर इकडे सीमा ही रमाला समजावते की तू नको ना काही बोलू आणि आली आहे ना आता प्रोफेशनल हेल्प, मग आता ती करेन सगळं. तर इकडे लगेच रमा सांगते की नाही आई, ती नाही करत, मला नाही काही माहिती, ती एवढीशी आहे आणि तिला प्रेमाची गरज आहे, पण मी आता तिच्याकडे जाणार आहे आणि तिला घेऊन येणार आहे. तर इकडे सीमा ही तिला थांबवते. सीमा सांगते की अगं ती प्रोफेशनल हेल्प आहे ना आणि एजन्सीकडून आहे ना, मग त्यांना ट्रेनिंग दिली असेल ना की कसं बाळाला सांभाळायचं ते, म्हणून तिला राहू देत ना, करू दे तिला जे करायचं आहे ते. इकडे जान्हवी पण बोलते की मला पण नाही आवडली ती, कशी आहे ती बघा ना तुम्हीच. तर इकडे रमा सांगते की आणि बघा ना तिला अशी कोणची ट्रेनिंग दिली आहे. ती बोलते की जेव्हा बाळ थकन त्या टायमिंगलाच ती झोपून जाईल, अशी कोणची ट्रेनिंग आहे. तर लगेच इकडे सीमा पण बोलते की खरं सांगायचं तर मलासुद्धा हे पटत नाही आहे, पण आता तू प्लीज जा आणि थांबव त्या बाईला. तर तिथून रमाही निघून जाते. तर इकडे समीराही तिच्या BF सोबत बोलत असते आणि ती बोलते की तुझं डोके फोडेन जर तू दुसऱ्या मुलींना मेसेज केले तर. तर लगेच ते सगळे बोलणे रमाही ऐकते आणि ती आलं बोलते की हे काय चाललंय इथे, बाळाच्या समोर असं काही बोलायचं नाही आहे. तर इकडे समीरा सांगते की it's okay, असं सगळं बाळाला काही कळत नसतं, ती छोटी आहे आत्ता. तर लगेच रमा सांगते की तू खरंच ट्रेनिंगच घेतली ना, कारण तुला कोणी शिकवलं नाही का, कारण आता ह्याच वयात बाळाची डोक्याचीही वाढ होत असते. हे बघ, पण काही पण असो, पण ही भाषा असली माझ्या बाळासमोर मला चालणार नाही. लगेच इकडे समीरा सांगते की तू कोण आहे ग मला बोलवणारी, मी करते ना माझं काम. तर लगेच इकडे रमा सांगते की हे एकतर तुझं घर नाही आहे म्हणून तू नीट बोल माझ्याशी, नाही तर निघून जा, मी माझ्या बाळाला सांभाळू शकते. तर तेवढ्यात तिथे आयाजी येते आणि बोलते की काय चाललं आहे इथे. तर समीराही सांगते की तुम्ही बघा नाहीतर मी जाते, कारण ह्या मॅम मला येऊन खूप त्रास देत असतात, कोण आहे कोण ह्या बाळाच्या कोण लागतात. तर लगेच इकडे रमा सांगते की मी आई आहे बाळाची, समजलं ना तुला? तर इकडे आयाजी बोलतात की काय बोलतीये तू, अगं तू काकू आहे बाळाची, आई नाही आहे तुला आणि काहीच एक्सपिरियन्स नाही आहे बाळाचा, कारण तुला ते झालं नाही आहे अजून. रमा तू आत्ताच्या आत्ता बाहेर जा, मला काही ऐकायचं नाही आहे तुझं. ते बोलून इकडे आयाजी ही रमाचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जातात. तर इकडे समीरा ही तिच्या BFला कॉल करते आणि बोलते की अरे इथं त्या बाळाला ना आईच नाही आहे, पण एक आहे ती काकू नुसती लुडबुड करत असते मध्ये. तर इकडे सगळे तिचे बोलणे रमाही ऐकत असते आणि ती आयाजीकडे जाते आणि त्यांना बोलते की तुम्ही प्लीज एकदा माझ्याकडे या आणि हळूच दार उघडून बघा ती कशी वागते ते बाळासोबत. तर इकडे आयाजी रमा हे दोघे देखील दरवाजा उघडून तिचे बोलणे ऐकत असते. तर तिने तिचा BF आणलेला असतो आणि बोलतो की ह्या बाळाला मी झोपेचं औषध देते, म्हणजे हा आपल्याला त्रास नाही देणार. तर ते औषध बघून इकडे आयाजीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.